नमस्कार, मी वैभव पालवे PRAJASANWADमध्ये आपलं स्वागत करतो. वाडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे वाड्यामध्ये आले होते. भाजप कार्यालयामध्ये त्यांनी एक बैठक केली कार्यकर्त्यांसोबत आणि त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी शिवसेनेचे नेते नीलेश सांबरे यांच्यावरती काही गंभीर आरोप केले आणि भ्रष्ट ठेकेदार असल्याचा आरोप करत त्यांच्या पक्षाला मतदान करू नका अशा पद्धतीचं आव्हान त्यांनी जनतेला केलं आहे. तर सुरुवातीला आपण ते काय नेमकं म्हणाले ते पाहूया आणि त्यानंतर दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये चव्हाण रत्नागिरीतल्या कार्यक्रमात जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष आणि आत्ताचे शिवसेनेचे नेते नीलेश सांबरे यांच्या बाबतीत काय त्यांनी ती सुमनं उधळलीत हे पाहूया आणि मग या मुद्द्यावर आपण काही चर्चा करूया.
अरे मंजूर झालेलं सांगू नका, आणि मंजूर झालेलं तर सांगाच, कारण आपल्याशिवाय भाजपशिवाय हे कोण करत नाही. पण त्यावेळेला या सगळ्या रस्त्याची विल्हेवाट कोणी लावली त्याला मतदान करणार का? किती आंदोलनं केली या वाड्यावासियांनी, किती केली, किती? मला खूप म्हणजे मला माहित नाही, खूपचा अर्थ कळत नाही मला. भरपूर आंदोलनं जी झाली, ऐंशी नव्वद आंदोलनं झाली, अनेकांचे बळी गेले. हे सर्व बळी जाण्याचं मूळ कारण काय? आणि त्याला आणि त्याच्या लोकांना तुम्ही मतदान करणार का? हा एकच प्रश्न मला असं वाटतं या निवडणुकीसाठी अत्यंत महत्वाचा आहे. या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती एवढंच विचारा की वाडावासियांनो, हे तुम्हाला चालणार आहे का? कार्यकर्त्यांना एकच सांगितलं आणि वाडावासियांना एकच सांगेन की या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा. मतदान ज्या वेळेला करणार असाल त्यावेळेला या कामांना विलंब करणारा, या कामांमध्ये पूर्णच्या पूर्ण भ्रष्टाचार करणारे अशा सगळ्या लोकांना तुम्ही मतदान करणार आहात का, याचा कुठेतरी विचार करायला हवा. आणि मतदान अतिशय पारदर्शकपणे काम करणाऱ्या रीमाताई या गेल्या अनेक वर्ष या नगरपालिकेमध्ये नगरसेविका आहेत.
त्यांना जर केलं तर ते मतदान आदरणीय नरेंद्र मोदीजींना असेल, ते मतदान आदरणीय देवेंद्रजींना असणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीला सर्व सतराचे सतरा उमेदवार हे कमळ चिन्हावरती उभे आहेत. त्यांना सर्वांना वाडावासियांनी कृपा करून यावेळचं मतदान हे त्या एका विषयासाठी जरी केलं तर मी खात्रीने सांगतो की हा रस्ता जो आहे मी सार्वजनिक बांधकाम विभागाचा मंत्री असताना मंजूर केलाय, ते आता चांगलं झालं पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल, कोणाच्या चुकीच्या माणसांच्या हातात न जाणं, वर्षानुवर्ष तो टिकला पाहिजे असं तुम्हाला वाटत असेल तर मतदान भाजपाला करा.
आज आपण सर्वजण जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या एका अतिशय चांगल्या अशा वैद्यकीय सेवेच्या उद्घाटन प्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित आहात. या संस्थेचे सर्वेसर्वा आमचे मित्र निलेश सांबरेजी, त्यांचे पिताश्री आदरणीय भगवान सांबरेजी, माताश्री आदरणीय आईसाहेब आणि त्यांच्याबरोबर काम करणारे डॉक्टर मुळे आणि इथे मोठ्या संख्येने उपस्थित असणारे सर्व मान्यवर. खरं तर आरोग्याच्या सेवेमध्ये ज्याची नितांत गरज आहे की जे रुग्णालय कदाचित गेली अनेक वर्ष या भागामध्ये सेवा देत होतं, परंतु ते रुग्णालय बंद झाल्यानंतर ती धुरा कोणीतरी सामाजिक संस्थेने उचलावी असा विचार करणारी काही कमी मंडळी असू शकतात आणि त्यामधलं सर्वात मोठं जर पाऊल कोणी उचललं असेल तर ते निलेश सांबरेजींनी उचललं आणि म्हणून त्यांचं कौतुक आणि अभिनंदन करण्यासाठी खरं तर मी या ठिकाणी उपस्थित आहे. मगाशीच निलेश सांबरेजींशी चर्चा करत असताना त्यांना हेही सांगण्याचा मी प्रयत्न केला आहे की ही सेवा करत असताना सरकार आणि सरकारच्या असणाऱ्या योजना यांचा अंतर्भूत करणं, आयुष्यमान भारत सारखी योजना की जी योजना पाच लाखापर्यंतचा पूर्णच्या पूर्ण खर्च हा संपूर्ण खर्च हा केंद्र आणि राज्याच्या माध्यमातून होतो. याचा अर्थ प्रत्येक आजाराला औषध ज्याला म्हणतो ते औषध सरकार आहे, परंतु ती व्यवस्था मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल जर आपण उभं केलं असेल तर दोघांच्या समन्वयातून आपल्याला सरकार म्हणून आणि सामान्य जनतेचा असणारी जी गरज आहे या गरज या दोन्ही गोष्टी अतिशय चांगल्या पद्धतीने भागवता येऊ शकतात. आणि आज आज एक वेगळ्या पद्धतीने जिजाऊने सुरू केलेला हा उपक्रम हा खऱ्या अर्थाने आरोग्याला सुदृढ करण्यासाठी सर्वात मोठं काम करेल असं मला वाटतं. आज एक वेगळ्या पद्धतीने जिजाऊने सुरू केलेला हा उपक्रम हा खऱ्या अर्थाने आरोग्याला सुदृढ करण्यासाठी सर्वात मोठं काम करेल असं मला वाटतं. त्यांच्या राजकीय जीवनाची सुरुवात ही खरं तर आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये ही फार वर्षा अगोदर मला आठवतं, निलेशजी मी विसरणार नसेन कदाचित, आणि माझ्या मला ते आठवतं की आपल्याला एक पोटनिवडणूक पालघरमध्ये होती आणि या पालघरमधल्या पोटनिवडणुकीमध्ये त्यांनी प्रत्यक्षपणे भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये त्यावेळीच्या काळात प्रवेश केला आणि प्रवेश केला आणि आमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून त्यांनी त्यावेळेला काम केलं आणि आम्हाला सर्वांना विजयश्री मिळवून देण्यामध्ये त्यांचं त्यामध्ये योगदान होतं. त्यामुळे ते मनाने आणि तनाने हे ऑलरेडी भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आहेत. मी आपणा सर्वांना एवढंच फक्त सांगू इच्छितो, निलेश सांबरेजी सामाजिक संस्थांमध्ये काम करतात, एक व्यावसायिक म्हणून सुद्धा एक चांगला उद्योजक म्हणून काम करत असताना आपली असणारी जी जबाबदारी आहे, समाजाबद्दल असणारं त्यांचं जे ऋण आहे, समाजासाठी मला काहीतरी करावं लागेल, मला सातत्याने काम करायचं आहे. मला असं वाटतं की पूर्ण गेल्या दहा वर्षामध्ये माझा त्यांचा जेव्हापासून संबंध आला, त्यांचा नंबर माझ्याकडे फीड आहे. प्रत्येक गोष्ट की जी त्यांनी समाजासाठी करण्यासाठी जे पाऊल उचलतात किंवा समाजामध्ये एखादी चांगली घटना घडली किंवा एखाद्या समाजामध्ये अन्याय होतोय, अशा प्रत्येक गोष्टीची सूचना ते सातत्याने मला देत असतात. व्हॉट्सअप असेल, त्यांच्या असणाऱ्या एस एम एसच्या माध्यमातून येत असते. आणि मी मीही एक कार्यकर्ता म्हणून, त्यांचा मित्र म्हणून नेहमीच त्यांनी जेव्हा जेव्हा साथ घातली, जेव्हा जेव्हा त्यांनी सांगितलं की या विषयामध्ये आम्हाला सर्वांना समाजासाठी एकत्र येऊन या समाजासाठी काहीतरी करायचं आहे, आम्ही सर्वजण एका व्यासपीठावर येऊन त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो. निलेश सांबरेजींनी जे पाऊल या ठिकाणी उचललाय, खरं तर ही संजीवनी ज्याला म्हणतात, आरोग्यासाठी सर्वात मोठी संजीवनी देण्याचं काम खरं तर हे सर्वात मोठं ज्याला म्हणतात हे पाऊल आहे.
तर प्रेक्षक हो, हे दोनही व्हिडिओ आपण पाहिलेत आणि त्यात प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी काय भाष्य केलंय हे आपण ऐकलं. तर राजकारणी लोक आपल्या सोयीप्रमाणे कसं बोलत असतात याचं हे उत्तम उदाहरण रवींद्र चव्हाणांच्या या दोन व्हिडिओतनं आपल्याला दिसतं. मुद्दा असा आहे की जर एक उमेदवार आहेत ज्या हेमांगी हिरामण पाटील, ज्या शिवसेनेच्या माध्यमातून आपली उमेदवारी वाडा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदाकरिता करतायत, त्या उमेदवार म्हणून आज निवडणुकीच्या प्रचारात आहेत आणि अशा वेळी प्रदेशाध्यक्ष असलेले रवींद्र चव्हाण हे नीलेश सांबरे उमेदवाराचे भाऊ असल्यामुळे त्यांच्यावर टीका करतात आणि त्यांच्या उमेदवाराला मतदान करू नका कारण ते भ्रष्ट ठेकेदार आहेत, अशा पद्धतीचा आरोप त्यांनी काल केला. राजकारणात आरोप होत असतात. रवींद्र चव्हाण यांनी आरोप केले त्याबद्दल आक्षेप असण्याचं काही कारण नाही, पण वस्तुस्थिती काही समजून घेणं आणि राजकारण म्हणून हे राजकारणी कशा पद्धतीनं जनतेची दिशाभूल करतात हे थोडं चर्चा करणं आणि त्याची वस्तुनिष्ठता तपासून पाहणं म्हणून आज आम्ही आपल्याशी बोलतोय. मुद्दा नीलेश सांबरे हे हेमांगी हिरामण पाटील यांचे भाऊ आहेत आणि ते ठेकेदार आहेत ही वस्तुस्थिती आहे. पण ज्या भाजपने उभ्या केलेल्या रीमा गंधे यांचे पती हर्षद गंधे हे कोणत्या शेतात कष्ट उपसतात? ते ठेकेदार नाहीत का? आणि त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप नाहीत का? ज्या वाडा भिवंडी मनोर रस्त्याच्या संदर्भामध्ये आज जी आपण आरोप भ्रष्टाचाराचे जे आरोप होतात त्यात हर्षद गंधेंचं सुद्धा नाव घेतलं जातं. त्यांनी सुद्धा या रस्त्यावरती कोट्यावधी रुपयांची कामं केलेत आणि हा रस्ता निकृष्ट दर्जाचा बनलाय. या संदर्भात रवींद्र चव्हाण एवढे अनभिज्ञ कसे की जाणीवपूर्वक त्यांनी ही गोष्ट लपवून ठेवण्याचा प्रयत्न करत नीलेश सांबरे यांच्यावरती शरसंधान केलंय? हा प्रश्न खरं तर महत्त्वाचा आहे. हर्षद गंधे हे ठेकेदार म्हणून जव्हार पी डब्ल्यू डी आणि अन्य ठिकाणी ज्या पद्धतीची कामं करतात ते पाहता हर्षद गंधे यांनी केलेलं एक काम असं दाखवावं की त्यांचं ठेकेदार म्हणून नाव गौरवानं घेतलं जाईल. त्यामुळे यांची जी टीका आहे रवींद्र चव्हाण यांची, ती एका अर्थाने त्यांच्या सोयीची जरी असली तरी त्याचवेळी ती कशी गैरसोयीची आहे की हर्षद गंधे यांच्या पत्नींना उमेदवारी दिलेली आहे. उमेदवार म्हणून त्या स्वतंत्र व्यक्ती आहेत, जशा हेमांगी हिरा हिरामण पाटील ह्या स्वतंत्र व्यक्ती आहेत, त्यांचे नातेवाईक काय करतात हा प्रश्न जर चर्चेला येणार असेल तर हर्षद गंधेंच्या ठेकेदारीवर किंवा त्यांच्या भ्रष्ट ठेकेदारीवर चर्चा का करू नये असा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे या प्रश्नात रवींद्र चव्हाणांची टीका ही खरं तर कुणाहीलाही पटणारी नाही की एवढा म्हणजे ठेकेदार म्हणून जर आरोप करायचे असतील तर सर्वच पक्षातील नेते यामध्ये माखलेले आहेत. त्यामुळे हा तेवढासा गंभीर प्रश्न जरी आपल्याला वाटत असला तरी हेच रवींद्र चव्हाण निलेश सांबरेंना भाजपमध्ये घेण्यासाठी पायघड्या घालत होते. ज्यावेळी दोन हजार सतरा साली या भागाचे जे खासदार होते चिंतामण वनगा यांचं निधन झाल्यानंतर जी पोटनिवडणूक झाली त्या पोटनिवडणुकीत निलेश सांबरेंचा प्रवेश भाजपमध्ये करून घेण्यात कोणाचा पुढाकार होता? त्यावेळी हेच रवींद्र चव्हाण निलेश सांबरेंना भाजपमध्ये घ्यावं म्हणून प्रयत्नशील होते आणि त्या पद्धतीने त्यांनी ती निवडणूक जिंकण्यासाठी निलेश सांबरेंनीही भाजपला मतदान केलं, मदत केली आणि त्यावेळी भाजपचे राजेंद्र गावित हे निवडून आले होते. दरम्यानच्या काळात आत्तासुद्धा झालेल्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका जरी बघितल्या तरी लोकसभेतही आणि विधानसभेतही पालघर लोकसभा मतदारसंघात आणि विक्रमगड विधानसभा आणि अन्य विधानसभांमध्ये याच निलेश सांबरेंची मदत घेऊन भाजपने पालघर लोकसभा आणि विक्रमगड विधानसभा मतदारसंघांमध्ये विजय प्राप्त केलेला आहे. हे झालं राजकीय पार्श्वभूमी असलेल्या निलेश सांबरेंवरती भाजपने आत्ता आरोप करत स्वतःवरतीच काही प्रश्न निर्माण करून घेतलेले आहेत. रवींद्र चव्हाण हे आज निलेश सांबरेंवरती आरोप करत असताना पाच महिन्यापूर्वी निलेश सांबरे यांनी जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून रत्नागिरी येथे उभारलेल्या रुग्णालयात त्याचा उद्घाटन समारंभ होता, त्यावेळी जी स्तुतिसुमनं उधळलीत ती आपण एका व्हिडिओत ऐकलीत. म्हणजे हे राजकारणी सोयीप्रमाणे निलेश सांबरे यांना जेव्हा राजकीय गरज असेल तेव्हा सोबत घ्यायचं, त्यांच्याबरोबर एकूण राजकीय आणि सामाजिक कामाचा त्यांचा गवगवा करायचा, स्तुतिसुमनं उधळायची आणि विरोधात जर का ते गेले तर मग त्यांना भ्रष्ट म्हणून ठरवायचं. ही भूमिका रवींद्र चव्हाणांसारख्या प्रदेशाध्यक्ष असलेल्या व्यक्तीला कशी शोभते हा प्रश्नच आहे. आत्ता आपण जर ते त्याचं भा त्यांचं भाषण ऐकलं, त्या भाषणात ते स्पष्टपणे म्हणतात की नीलेश सांबरे यांनी जे सामाजिक काम उभारलं आहे ते खूप महत्त्वाचं आहे आणि ती एक आरोग्यासाठी संजीवनी आहे. अशा पद्धतीच्या उपाध्या देणं आणि मग एका छोट्या निवडणुकीत अशा पद्धतीने भ्रष्टाचाराचे आरोप करणं हे भाजपच्या मुळावर येणारं आहे. मुद्दा दुसरा असा की त्यांचा उमेदवार जर किंवा त्यांच्या उमेदवाराचे पती जर ठेकेदारीत नसते तर कदाचित लोकांनी हा आरोप स्वीकारला असता आणि भाजपच्या बाजूने मतदान केलं असतं. पण लोकांना सगळी वस्तुस्थिती माहिती आहे, इथल्या मतदारांना वस्तुस्थिती माहिती आहे, नीलेश सांबरे काय पद्धतीचं ठेकेदारी करतात आणि काय पद्धतीचं सामाजिक काम करतात याची सुद्धा कल्पना आहे आणि हर्षद गंधे हे सुद्धा काय पद्धतीची ठेकेदारी करतात आणि त्यांचं सामाजिक काम किती मोठं आहे हे सुद्धा लोकांना माहिती आहे. त्यामुळे या प्रश्नात आत्ता तरी भाजप बॅकफूटवर गेलेली दिसते. तर हेच रवींद्र चव्हाण राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री असताना भिवंडी ग्रामीण विधानसभेचे आमदार शांताराम मोरे व अन्य आमदारांनी विधानसभेत नीलेश सांबरे यांच्या संदर्भात काही प्रश्न उपस्थित केले होते आणि त्यावेळी जिजाऊ कन्स्ट्रक्शनला ब्लॅकलिस्ट करण्याची घोषणा रवींद्र चव्हाण यांनी मंत्री म्हणून केली होती. जर खरंच नीलेश सांबरे इतके भ्रष्ट आहेत, त्यांची जिजाऊ कन्स्ट्रक्शन कंपनी इतकी भ्रष्टाचार करते, तर रवींद्र चव्हाण आणखी कोणत्या गोष्टीची वाट पाहतायत त्यांना ब्लॅकलिस्ट करण्यासाठी? तरी हा केवळ राजकीय षडयंत्राचा भाग आहे आणि त्यामधून रवींद्र चव्हाण अशा पद्धतीचे आरोप करतात. एखादी घोषणा सभागृहात करणं आणि प्रत्यक्षात कारवाई शून्य, म्हणजे एखाद्या ठेकेदाराला किंवा एखाद्या राजकारण्याला आपल्या पदरी किंवा आपल्या चरणी लीन करण्यासाठी अशा प्रकारच्या भूमिका घेणं हे भाजपचं धोरण आजपर्यंत आपण पाहिलंय. तर रवींद्र चव्हाणांनी केलेल्या या आरोपांनंतर ठेकेदार म्हणून नीलेश सांबरे किंवा राजकारणी म्हणून नीलेश सांबरे आणि ठेकेदार म्हणून हर्षद गंधे आणि किंवा राजकारणी म्हणून हर्षद गंधे यांची तुलना केली तर आजच्या घडीला भाजप या आरोपानंतर बॅकफुटलाच गेलेली आपल्याला पाहायला मिळते. धन्यवाद.